सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट भेटतोय कमेंट करायला विसरू नका.
शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा एकोणचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो हरभऱ्याला सात हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे मुंबई. आवक झालेली बघा पाचशे अडतीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हरभऱ्याला मुंबईमध्ये आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्र होती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झालेली बघा त्या ठिकाणी एकशे सात क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार तीनशे रुपये प्रति पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झालेली बघा दोन हजार आठशे तेरा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर. आवक झालेली बघा एक हजार सहाशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार अठ्ठावन्न रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कर्जत. आवक झालेली बघा एकशे चौऱ्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे हरभऱ्यासाठी ती हरभऱ्यासाठीची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झालेली बघा सहा हजार एकशे सत्तावीस क्विंटल आणि त्या ठिकाणी कमीत कमी बाजार भेटतो चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी पाच हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे अमरावती. आवक झालेली बघा चार हजार एकशे सत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे मलकापूर. आवक झालेली बघा दोन हजार एकशे दहा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी चार हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती त्या ठिकाणी आहे चिखली. आवक झालेली बघा तीनशे एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार सातशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल.